HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
Snow Music Studio. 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 Snow Music Studio.
या बैठकीसाठी माननीय खासदार महोदय यांचं स्वागत करण्यासाठी मी अतिरिक्त आयुक्त मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ द्यावा.
Snow Music Studio.
Dhule Lok Sabha मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार आदरणीय डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव मॅडम यांच्या आज पहिल्यांदाच मालेगाव इथं बैठक होत आहे. मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मालेगाव महानगरपालिकेतर्फे स्वागत करतो आणि ताईंचं अभिनंदनही करतो. साधारणतः महिनाभरापूर्वी इलेक्शनचे रिझल्ट पार पडले आणि त्यानंतर ताईंनी वेगवेगळ्या ठिकाणी बैठकांचं सत्र सुरू केलं. मला वाटतं मागच्या 3-4 दिवसापूर्वी धुळ्याला बैठकी झाल्या आणि कालच मला म्हणजे परवा संध्याकाळी ताईंचा निरोप आला की आपल्याला मालेगावला, मालेगाव महानगरपालिकेच्या आणि इतर बैठका घ्यायच्या आहेत. काल तसं त्यांचं पत्रही मिळालं आणि त्या अनुषंगानं अगदी शॉर्ट पिरियडमध्ये या बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
मालेगाव शहरात असंख्य गोरगरीब आहेत, झोपडपट्टी एरिया आहे. आम्ही पाणीपट्टी भरतो. आज आम्हाला 2740 रुपये पाणीपट्टी आकारल्या जाते. सर्वात महागडी नाशिक महानगरपालिकेच्या हिशोबाने तिथे पर डे 5 रुपये पाणी. आता शासनाकडे आयुक्त साहेबांनी प्रस्ताव पाठवला का 5% पाणीपट्टी कमी करण्यात येऊ, त्याचा फॉलोअप घेत नाही. पण त्याच्यात एक खोट अशी ठेवली का आम्ही किती पाणीपट्टी घेतो याचा उल्लेख केलेला नाही. जर नाशिककरांना रोज 5 रुपये पाणीपट्टी द्यावा लागत असेल तर त्यांना 360 दिवसाचे मला वाटतं 1800 रुपये द्यावे लागतात आणि आम्हाला फक्त 120 दिवस पाणी मिळतं, आम्हाला 2740 द्यावं लागतात. हा संदर्भ आहे, हे स्पष्टीकरण आहे. मग असा अन्याय का मालेगावकरांना? आम्ही काय मालेगावकर काही विदेशातून आलो का परदेशातून आलो? आम्ही बी या देशाचे नागरिक आहे आणि आमचा अधिकार आहे, तो का शोषण होतंय त्याचं?
याचे प्रस्ताव आता शासनाकडे त्यांनी ते राज्य शासनाकडे पाठवले.
याच्यावरती शासन विचारच करायला तयार नाही.
खासदार साहेब, यापूर्वी मालेगाव महानगरपालिकेने कधीच रोज पाणी पुरवठा सुरळीत केलेला नाहीये. प्रत्येक वेळेला ते एक दिवसाआड देतात. ठीक आहे, पाण्याची पातळी वगैरे या गोष्टी आपण समजतो, तरी देखील 2 दिवसाआड, एक दिवसाआड का देत नाही हे पण यांना विचारा तुम्ही. ते म्हणजे रोज का देत नाही?
मॅडम, आपण जर 8-15 दिवस जर पाऊस झाला नाही तर 3 दिवसाआड करावं लागेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपल्याकडे पूर्ण साठा असतो, पाण्याचा जेव्हा साठा असतो तेव्हा का 2 दिवसाआड देतात?
हा, पाणी
जेव्हा पूर्ण 100% धरणामध्ये पाणी असताना आपण का 2 दिवसाआड येतो, असा यांचा प्रश्न होता, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
अमृत योजनेमध्ये मॅडम आता एक पहिला टप्पा होता आमचा अमृतचा, त्यात मॅक्झिमम आम्ही सगळे 100% कामं केलेली होती. आता अमृत 2 मध्ये 146 कोटीचा आमचा एक प्रपोजल आहे, ती कामं चालू आहेत. त्यात 5 ESR घेतलेले आहेत.
यानी कल पीएमसी की रिपोर्ट बताओ कैसे हाइड्रोलिक डिजाइन में तुमको 5 जगह उन्होंने निश्चित करके दी है.
5
अभी पीएमसी की रिपोर्ट दे उसको.
यही है ना, वो मंजूरी है ना,
नहीं दो ना कि 5 जगह कौन चीजें निश्चित करके दी है.
मैं बोलता था न्यू हुडको ESR है,
ये महानगर पालिका ने सुझाया, ये नहीं पीएमसी ने तुम्हारे हाइड्रोलिक डिजाइन का लास्ट हाइड्रोलिक डिजाइन को कनेक्ट करके ये नया हाइड्रोलिक डिजाइन का
यही दिए हुए हैं, ये दिए हुए हैं, उसमें से
साहब ये अपन ने सुझाए हुए हैं. अभी आज एक्सेस जोन में मेरे वार्ड की बात बता रहा, गांव का जाने दो साहब.
नहीं आपने
आज मेरे वार्ड में है अपना नियोजित टाइम है 45 मिनट का, तुम कोई कोई जोन 10 ही मिनट चला रहे, तो फिर हाइड्रोलिक डिजाइन से और वो कनेक्टिविटी में बताओ तुम जोन की.
ये जो नया प्रपोजल आया इसमें हाइड्रोलिक डिजाइन अभी भी कुछ जोन के डिजाइन आना बाकी है. हाइड्रोलिक डिजाइन करके ही अभी आजाद नगर की जो टाकी है अली अकबर, उसका फीडर अलग रहेगा, एक ही फीडर पे नहीं रहेगा, उसका फीडर अलग रहेगा, तो बैलेंस
साहब अपन चलते चलते लाइन शिफ्ट कर देते, चलते चलते यहाँ यहाँ कंप्लेंट आई ना कि यार यहाँ पर पानी नहीं आ रहा, यहाँ पर प्रेशर नहीं आ रहा.
नहीं,
मैं कई एग्जाम्पल देता ना, मैं पूरे गांव की नहीं बात कर रहा ना, मैं मेरे वार्ड की बात कर रहा. अपन चलते चलते इस्लामाबाद से अली अकबर पे शिफ्ट कर देते, चलते चलते बागे महमूद पे शिफ्ट कर देते. अभी ये
वो चीज है वो पहले हुई होंगी, अभी हाइड्रोलिक डिजाइन में वो करते हैं।
ठीक है ना, तुम पूरा डिजाइन मैडम को वो कर दो वो.
दे देते।
ऐसा है कि ये ठीक है, जैसे अभी बच्छाव साहब ने कहा कि 2 दिन नागा पानी शहर के नागरिकों को मिलता है, नागरिक का फायदा क्या है इसके अंदर? 160 दिन पानी मिलता, घर पट्टी पूरे साल भर की लेते कॉर्पोरेशन. एक तो पानी पट्टी कम किया जाए, इससे नागरिकों को फायदा मिले, और दूसरा पानी खराब पानी जो लोगों को मिल रहा है वो बंद किया जाए, अच्छा पानी लोगों को मिले, ये बात मैं इनको ताकीद कर रहा हूँ. और नल पट्टी कम होना चाहिए और हर साल 5% पानी पट्टी बंद होना चाहिए. ये कौन सा कायदा है? आप 2 दिन पानी देते हो.
प्रत्येक वर्ष 5% बढ़ता.
2003 के अंदर जब से 5% पानी पट्टी, 105% पानी पट्टी बढ़ गई मालेगांव के अंदर. इन्होंने पाठ पुरावा किया, इसका लेटर अभी आप ले लो और सीएम साहब के पास चलने का रहेगा. मुंबई जब भी जाएंगे हमको बोलो, हम भी साथ में चलेंगे, उनको मिलकर उसके अंदर 5% पानी पट्टी का जो है वो होना चाहिए. ये शहर के लोगों की मांग है. 105% पानी पट्टी आज तक के 2023 से पूरा शहर परेशान है. यहाँ के नेता आके निवेदन देते ये देते. अभी पिछले हफ्ते इनसे बात हुई थी, ये बोले हमने पाठ पुरावा कर रहे हैं, तो इनसे एक लेटर ले लीजिए, पाठ पुरावा अपन करेंगे, अपन कैसे करते हैं अपन करेंगे.
मॅडम, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं यापूर्वी टप्पा 1 मध्ये जवळपास आपलं एक 88 कोटीचा एक प्रपोजल होतं. त्यात आपल्याला मेन ट्रंक सीवर आणि 63 MLDचा STP आणि नाला इंटरसेप्टर, म्हणजे नदीमध्ये जे पाणी येत होतं मॅडम, जे दूषित पाणी येत होतं गटारीचं, ते कलेक्ट करायचं, कलेक्ट करून ते आपण 63 MLDला पाठवायचं, असा एक ते प्रपोजल होतं. मग सेकंडरी टप्पा 2 मध्ये कन्व्हेयन्स सिस्टीम, म्हणजे रस्ते असतील, म्हणजे जिथे जिथे कॉलनी असतील, घरं असतील, त्यांना आपल्याला कनेक्शन द्यायचे. त्यात असे 12 झोन दिलेले आहेत मॅडम.
पूरे महाराष्ट्र की बात कर रहा हूँ मैं, मालेगांव की बात नहीं कर रहा. ये जो अंडर ड्रेनेज का काम मालेगांव के अंदर चालू है, 6 इंच का पाइप डाल रहे हो ऊपर स्टील का एक. उसके बाद जो अंडर ड्रेनेज का मतलब क्या होता है कि जो गटर है ये बंद हो जाना चाहिए. अंडर ड्रेनेज गटर मतलब क्या होता, इन्होंने ये बताना. ये बोलते कि हम लोग जो पानी लेने वाले बाथरूम का, टॉयलेट का ही पानी वो 6 इंच के अंदर लेंगे, यानी जो घर का पानी आता है. बाकी जो पानी जाएगा क्या आज पूरा शहर के अंदर बारिश का पानी लोगों के घर में घुस रहा. जब ये गटर दिए उसके लिए इतना टॉयलेट का पानी अछूत है क्या लोगों का कि ये सिर्फ उसके ही पानी के लिए इतना 520 करोड़ रुपए की गटर की ये लोग अंडर ड्रेनेज गटर बना रहे. ये बोलते हैं कि पीएमसी को कौन नेम करता है? ये जब गाइडेंस करेंगे तो पीएमसी वैसा बोलेंगे ना. ये बार बार कोई भी बात पीएमसी के ऊपर डालते हैं ये लोग. कल भी एक सिस्टम अंडर आया था, उसके साथ में भी मैं था. पूरे गांव के अंदर ये बात पूरी इसके अंदर ये है कि लोग चाह नहीं रहे कि गटर बने. क्यों नहीं चाह रहे? जब वो गटर खुली गटर बंद नहीं होने वाली है तो ये गटर का मतलब क्या? इनसे ये पूछो और नहीं तो ये गटर का काम बंद करो. हमारे शहर के लोगों को ये गटर नहीं होना. एक गटर वैसी होना चाहिए कि पूरा पानी उसी के अंदर जाए. जब अंडर ड्रेन का मतलब का गटर का वही रहेगा ना, तो खुली गटर भी रखने वाले हैं और ये वाली भी गटर है, तो क्यों जरूरत क्या है 520 करोड़ रुपए खर्चा करने? इनसे ये पूछो, छह में घुसी घुस गई अंदर तो ये कैसा चौकअप निकालेंगे बताओ?
ठेकेदारों का फायदा.
ड्रेनेज का मतलब क्या, तुम इनसे पूछ के हमको बताओ.
सही बात.
तर ते डिझाईन म्हणजे महत्त्वाचं आहे की मेन जी गटर आहे, मेन गटर मोठी पाहिजे, बरोबर आहे. आणि त्याला ज्या छोट्या गटारी येऊन मिळतात त्या ठीक आहे, पण मेन गटर, कारण पावसाचं पाणी असेल, सांडपाण्याचं पाणी असेल आणि भुयारी गटार म्हटल्यानंतर मग ते चोकअप नको व्हायला पाहिजे. जो स्थानिक आपल्या नगरसेवकांचा
मॅडम, त्यात आपण वेगवेगळ्या साईजचे डायमीटर आहे.
बच्छाव साहब, विषय ऐसा है कि आज तुम ये बात आ रही फिर हाइड्रोलिक डिजाइन की, तुम्हारे पास गांव का कंप्लीट हाइड्रोलिक डिजाइन है क्या? पीएमसी से तुमने लिए क्या?
लिए है.
मैं तुमको 10 स्पॉट ऐसा बताऊंगा तुमको जहाँ इनिशियल पॉइंट जो मिल रहा है तुमको 8 मीटर का मिल रहा और तुम्हारा डिस्पोजल जा रहा 29-30 मीटर जा रहा. ये प्रॉब्लम मैं बता रहा ना, तुम मैं क्या बोलता, तुम डिनाई करते ना साहब, इसलिए मैं तुम पर बोलता.
नहीं, हाइड्रोलिक डिजाइन
तुमको मेरे वार्ड का पॉइंट मैं तुमको बता रहा कि तुम्हारा इनिशियल पॉइंट जो आ रहा 8 मीटर का आ रहा और डिस्पोजल पॉइंट तुम्हारा 29 मीटर का आ रहा.
नहीं होगा ना, मैं डिनाई नहीं कर रहा.
ये प्रॉब्लम इतना बड़ा प्रॉब्लम है. मैं तुमको बोल रहा कि तुम जो ये है ना इंटरनल लाइन डाल देंगे, तुम मेन ट्रक शहर डालेंगे नहीं, तुम्हारा मक्तेदार भाग जाएगा. तुम सिर्फ मलाई का काम करा ले रहे मक्तेदार से, फायदे का काम करा ले रहे, तुम मेन ट्रक शहर कर ही नहीं सकते. तुम बता दो चल के, चलो मैं तुमको बताता अपने यहाँ पे
मेन ट्रंक शिवर है ऑलरेडी अपनी नदी में डाली हुई है. तर बैठक
जे आपले प्रतिनिधी आहेत ना, त्यांचं पण समाधान व्हायला पाहिजे की जेणेकरून भविष्यात काही प्रॉब्लेम नको.
येस.
कारण ते चोकअप झालं तर मग ते परत ओपन करावं लागतं.
अरे 6 इंच में ना चौका भूमि ना घर का पानी के अंदर जाता, क्या चीज नहीं रहती, बर्तन धोने का, खाने का, अपने घर की बिल्डिंग का पाइप चौका हो जाता. ये 6 इंच कितना है, पूरी गली की ले रहे, एक गली के अंदर 50-50 घर है,
पॉप्युलेशन ज्यादा है.
4 पीएमसी सर.
पॉपुलेशन ज्यादा है. 6 इंच के अंदर कैसे करें? तुम पूरे गांव के अंदर तुम चल के देखो ये यहाँ क्या करने की.
भाई ऐसा है कि मालेगांव में गटरें हैं, बड़ी बड़ी गटरें हैं। अभी आयुक्त साहब ने गटर साहब करे साल भर के बाद, सुनिए बात को, 5 फुट गहरी है, 5 फुट चौड़ी है।
तुमको सिर्फ सवाल अलाइनमेंट का कैसे अलाइनमेंट लाएंगे हटाएंगे.
हमारे प्रभाग अधिकारी यहाँ बैठे होंगे, कहाँ है? बंद करने जा रहा था, इन्होंने वो गटर को चालू किया, उसको जेसीबी लगता, डंपर लगते, तो गटर क्या काम किए। अब जब गवर्नमेंट ने भुयारी गटर, अंडरग्राउंड ड्रेनेज गटर बनाने का काम दिया 520 करोड़ का, तो जैसे धुलिया, जैसे नासिक के अंदर है, पूना में है, बॉम्बे में, लोग कैसी गटर अंडर ड्रेनेज बना रहे हैं? ऐसा आराम का नहीं है, टैक्स भरती आवाम यहाँ की, आवाम यहाँ की टैक्स भरती, इसके ऊपर ध्यान दिया जाए।
सबसे टेक्निकल पर्सन जो है, सबसे टेक्निकल पर्सन जो है ये दोनों स्कीम में मालेगांव महानगर पालिका के लिए सबसे सक्षम अधिकारी जो है ना हमारे सिटी इंजीनियर ही है. उनको टेक्निकल, उनको भौगोलिक परिस्थिति मालेगांव की बहुत अच्छी से मालूम है. वो आज 12-15 साल से सिटी इंजीनियर और उससे पहले काम कर रहे थे, आज उनको सब मालूम है बहुत अच्छी कि कहाँ पर से हमको जो है पानी रिटर्न हो रहा, कहाँ से हमको जो है वो सब प्रॉब्लम उनको टोटल मालूम है. ये वाटर सप्लाई की भी मालूम है और ये जो है हमारे डिस्ट्रिक्ट अंडरग्राउंड ड्रेनेज की भी मालूम है. उन्होंने पीएमसी से कंसल्ट करते समय वो टेक्निकली इशू क्यों नहीं सॉर्ट आउट करते? हमारा बोलने का मतलब एक साथ पूरा प्लान क्यों नहीं लेते? ये इंस्टॉलमेंट पे क्यों ले रखी है?
PMC के हा त्यांना बोलवून एक मीटिंग आपण घेऊन टाकू, म्हणजे समाधान व्हायला पाहिजे.
Yes yes ma'am.
नाही तर काय आपण एवढे पैसे खर्च करणार आणि ते जर त्याच्यातून जर काही मार्ग निघाला नाही, पुन्हा चोकअप वगैरे झाले ड्रेनेज, तर मग
भाई, लोगों के घर में पानी घुस रहा है, इससे अंडर ड्रेनेज से थोड़ी मसले का हल होना है।
पानी नहीं निकलेगा मैडम, ये जो कर रहे हैं ना, पानी नहीं निकलेगा उससे.
पूछो, इससे मसले का हल है क्या? लोगों के घर में इतना पानी घुस जा रहा, ये हफ्ते भर से साहब परेशान है, इससे उसका समाधान नहीं हो सकता ना लोगों का है?
नाही, आम्ही चालू होऊन किती दिवस झाले?
ते आता जस्ट एखादा महिना
फक्त एका महिन्यात म्हणजे अजून काही
अनेक वर्षापासून त्या मोसम नदीमध्ये इतकी घाण आहे, ज्याच्याकडून रोगराई वाढते, जीवजंतू वाढतात, एड्स सारखा आजार या मालेगाव शहरात येऊन गेला, करोना येऊन गेला, त्याच्यावरती कॉर्पोरेशन फॉलोअप घेत नाही. दुसरा विषय मॅडम, 20-40 वर्षापासून या मालेगावच्या जुन्या पाईपलाईन आहे. आपण म्हणतो सन्माननीय आयशा हकीम स्वर्गवासी, त्यांच्या मेहरबानीने या मालेगावला शुद्ध फिल्टर मिळाले.
ते पण आम्ही वेळोवेळी करतो मॅडम.
ते बंद व्हायला पाहिजे. नाही हां,
ती जुनी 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 पाईपलाईन झालेली आहे.
आता चालू आहे सध्या लिकेज, अशुद्ध पाणी पुरवठा लोकांना होतोय, लिकेज आता चालू आहे,
जुनी पाईपलाईन
एक नवीन पाईप लवकर बघा आणि ते चालू करून घ्या प्रायोरिटी.
मी शहरात जाऊन आलो.
सर, पाईपची ऑर्डर दिली आपण, पाईप आल्यानंतर.
स्वतः आयुक्त साहेबांनी तिथे लक्ष दिलं, दाखवलंय आम्ही.
नाही नाही, पाईपची ऑर्डर दिली आहे तर पाईपची ऑर्डर देऊन किती दिवस झाले?
नाही, आत्ताच दिली मॅडम, एक 5-6 दिवसापूर्वी पाईपची ऑर्डर दिली.
ती कोणाकडे, कोणाला दिली ऑर्डर?
ती आपण कॉन्ट्रॅक्टरला देतो, कॉन्ट्रॅक्टर त्या कंपनीला देतो कलकत्त्यावरून.
हो ना, ती म्हणजे ती कधी देणार आहे पाईप?
साधारणतः एक महिना होतो.
मालेगाव शहरामध्ये वेळेवर गटारी साफ होती नाही, त्यानंतर कचरा उचलले जात नाही, त्यामध्ये डास मच्छर इतके झालेले आहेत की तुम्ही 5 मिनिटं, आता ठीक आहे तुम्ही AC ऑफिसमध्ये बसतात म्हणून तुम्हाला डासांचं काही कळत नसेल साहेब, पण तुम्ही 5-10 मिनिटं जर नदी किनारच्या कोणत्याही भागाला, चाहे नदीच्या त्या कोपऱ्याला किंवा नदीच्या या कोपऱ्याला कुठेही तुम्ही उभं राहा, तुम्हाला डास किती परेशान करतात हे तुम्हाला लक्षात येईल. म्हणून त्याच्यावर फवारणी झाली पाहिजे, वेळेवर गटारी साफ झाल्या पाहिजे. जी फवारणी करतात त्या ते डुप्लिकेट औषध टाकतात, फक्त ते नावाला फोटो काढतात आणि ते औषध ओतत राहतात. ते कोणतं औषध ओतत आहेत, कुठल्या कंपनीचं आहे, त्याच्याने डास बी मरत नाही, अशी परिस्थिती आहे साहेब. तुम्ही आल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम होतंय, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन बी करेल मी. परंतु हेड ऑफ the डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी आहेत, बरेचसे अधिकारी फक्त टाळमटाळ करतात, कागदाला बिलकुल किंमत देत नाही, माणसाला तर देतच नाही किंमत. परंतु ताई मी आपल्याला सांगेल, यांच्यावर कडक ऍक्शन घेतली पाहिजे आपण.
आपण केंद्रात आहे, आपल्या हातकरी आता आपण एक गोष्टीचं बारीक लक्ष ठेवा. आम्हाला वेळोवेळी अमृत योजना येते आणि अमृत योजना आल्यानंतर इथले सर्व प्रशासन, सिटी इंजिनियर, येणारे आयुक्त, आता यांना माहिती नाही भारगड काय, ते काही उलटा सुलटा प्रस्ताव तयार करतात आहे आणि तो 100-100 150-150 कोटीचा अमृत योजनेचा आमचा पैसा असा फालतू जातो. आता रामभाऊंनी सूचना दिली, रामभाऊ मिस्त्रींनी, की गटारी काढले जात नाही, घाण कचरा उचलले जात नाही. मागे 100 कोटी रुपये आम्ही अमृत योजनेचे कचऱ्याच्या म्हणजे वाटरग्रेसच्या घशात घातले, आम्हाला 1 रुपयाची सुविधा मिळाली नाही, आम्ही पीडित झालो. हे मच्छरच्या याच्याने माझी स्वतःची मुलगी डेंग्यूमध्ये वारली आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की पुन्हा एक अमृत योजना आली, यांनी प्लास्टिकचे पाईप टाकले आणि त्या ठेकेदाराचं पोट भरलं याच महापालिकेने. म्हणजे अमृत योजनेअंतर्गत 100-100 कोटी रुपयाचा आहे. आता पुन्हा यांनी एका त्या वॉटर ग्रेस कंपनीचा ठेका रद्द करायचा आणि दुसऱ्या ठेकेदाराला आमच्या बोकांडे मारायचं आणि त्याच्यावर जर अमृत योजनेचा पैसा नसला तर 15 वित्त आयोगचा पैसा खर्च करायचा आणि 15 वित्त आयोगचा जर पैसा नाही दिला तर मालेगाव महानगरपालिकेच्या जनरल फंडावर ताई येणाऱ्या 5 वर्षात 100 कोटी रुपयांनी प्रस्ताव टाकून दिलेला आहे आयुक्त म्हणून आणि स्वच्छता निरीक्षक म्हणून. सर, माझा शेवटचा प्रश्न आहे की पोषण आहार मध्ये आपण बारकाईने लक्ष द्या सगळ्यांनी. या ठिकाणी मुलांसाठी खूप तिडकीने आपले विषय मांडलेले. पोषण आहार मध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे, चोरं पकडल्या जातात तरी मालेगाव महानगरपालिकाकडून कारवाई होत नाही आणि जेव्हा होती तर एका एका ठिकाणी म्हणजे 2 चोऱ्या होतात, एकावर गुन्हा दाखल होतो आणि एकावर गुन्हा दाखल नाही होत. ही आपली मालेगाव महानगरपालिकेचे प्रशासन आहे. म्हणजे मी मोकळेपणाने सांगतो, मालेगाव महानगरपालिकेच्या प्रशासनातले काही लोक जे आहेत ते पार्टनर या ठेक्यांमध्ये. आता 1% 2% आमच्या मालेगाव महानगरपालिकेत राहिला नाही ताई, आता डायरेक्ट ठेक्यामध्ये पार्टनरशिप चालू झालेली. म्हणून आम्ही या मूलभूत सुविधा ज्या केंद्राकडनं येतात आणि त्या केंद्राचा आम्हाला उपयोग काय होतो सांगायला गेलं तर आम्ही जेव्हा अंदाजपत्रकात बघतो, मी एक माजी नगरसेवक आहे, जेव्हा विषय पत्रिकावर येतो का 100 कोटी आली, 200 कोटी आली आणि 100 कोटी 200 कोटी ऐकून सर एवढं मोठं मन होऊन जातं. जेव्हा आम्ही प्रॅक्टिकल कामावर जाऊ, जमिनीवर बघतो तर आमचे हाल होत आहे सगळं, म्हणजे आम्ही पीडित होतो तो पैसा बघून सर. म्हणून या सगळ्यावर आपला अंकुश पाहिजे आणि याची रोलिंग घ्यावा. मी रेकॉर्डिंग करून ठेवली आहे ताई, मी येणाऱ्या पुढच्या वेळेस आपल्याला हा प्रश्न पुन्हा विचारू, तुम्ही यांच्यावर काय कारवाई केली, यांच्याकडनं काय कामं करून घेतले. तर आता आमचे माजी नगरसेवक बोलले इजाज भाई, हे सब बकरी बाजार आहे, तर अशी हे बकरी बाजार याला नाव दिलं नाही पाहिजे. याच्या आमचं समाधान झालं पाहिजे, आपण बारकाईने लक्ष द्यावा अशी आपल्याला विनंती करतो.
पारंपरिक दागिन्यांचा वारसा, शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
प्रायोरिटीने मी या ठिकाणी सांगेन की अतिशय सगळ्यांनी उपयुक्त अशा सूचना केलेल्या आहेत. सगळ्यात पहिले आपण पाणी पुरवठ्याचा विषय घेतला, त्याच्यानंतर आपण भुयारी गटार योजनेचा विषय घेतलेला आहे. तर त्या संदर्भात देखील ज्या ज्या काही योजना चालू आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे प्रमुख पदाधिकारी आहेत, तर आपण स्वतंत्र त्या ठिकाणी मिटिंग घेऊ, पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात माहिती घेऊ, भुयारी गटार योजनेच्या संदर्भामध्ये जे काही एजन्सी आहेत त्यांना बोलून कशा पद्धतीने ते काम करणार आहेत आणि ते फिजिबल आहे किंवा नाही त्या संदर्भात आपण माहिती घेऊ. त्याचप्रमाणे अमृत योजना या ठिकाणी चर्चेला गेलेली आहे, तर या योजनेच्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपण किती दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल ते देखील माहिती घेऊ. परंतु माझी सर्व अधिकारी बांधवांना या ठिकाणी भगिनींना विनंती आहे की आपण काम करता, अतिशय चांगलं काम करता आहे, परंतु आपण लक्ष घातलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता आपल्याला कशा पद्धतीने लोकांना सेवा देता येईल, कारण एवढे प्रश्न मला या ठिकाणी समजले आणि मला असं वाटलं की बुवा आपण एक मिटिंग घ्यावी की जेणेकरून आपली ओळख पण होईल, आपण इथे पहिली व्हिजिट करू आणि त्या माध्यमातून हे प्रश्न हे मार्गी लागतील असं मला या ठिकाणी सांगायचं.